नमस्कार, श्री Swami Samarth. लक्ष्मीचे कायमस्वरूपी वास्तव्य घरात राहावे म्हणून कामदा एकादशीला करा शंखपूजा. 9 वर्षातील पहिली एकादशी आहे. श्री विष्णू उपासनेची तिथी असली तरी शंखपूजेने होतो दुप्पट लाभ. लक्ष्मीचे कायमस्वरूपी वास्तव्य घरात राहावे म्हणून कामदा एकादशीला करा शंखपूजा. भगवान महाविष्णूंच्या हातातली अनेक आयुधामध्ये शंखाला स्थान मिळाले आहे, त्यामुळे त्याचे महत्त्व वाढले आहे. साहजिकच त्याला पूजेतही मानही वाढला. शंख रणवाद्य म्हणून गौरवले गेले. मंगल कार्यातही शंखध्वनी केल्याशिवाय कार्य पूर्ण होत नाही. एवढे शंखाला महत्त्व मिळाले ते का, कशामुळे, ते सविस्तर जाणून घेऊया. विष्णू हाती शंख घेतला त्याची कथा. त्वपुरा सागरोत्तम विष्णूंना विगृते करे असत सर्व देवांना पांचजन्यस्त नमस्तुते. समुद्र मंथनातून पांचजन्य नावाच्या शुभ्र शंखाची उत्पत्ती झाली असे म्हणतात. विष्णू पुराणानुसार माता लक्ष्मी ही समुद्रराजाची कन्या असून शंख तिचा भाऊ होय. म्हणूनच असेही मानले जाते की जेथे शंख आहे तेथे लक्ष्मीचे निवासस्थान आहे. म्हणून भगवान विष्णूंनी आपल्या हातात शंख धारण केला. धर्मशास्त्रातील शंखाचे महत्त्व. हिंदू धर्मशास्त्रात अभ्यासका सुधा धामकर शंखाचे महत्त्व आणि त्याची महती सांगतात. हिंदू देवळात देवमूर्तीच्या डाव्या हाताला शंख ठेवतात. देवता पूजनाने आधी शंखाची पूजा असते. हिंदू धर्माचे एक प्रतीक म्हणजे देवाजवळ शंख आहे. असे सर्व मंगल कार्याला शंखनाद करणे पवित्र मानले जाते. युद्धारंभी रणवाद्य म्हणून मोठमोठ्याने शंखाचा आवाज काढतात. भगवद्गीतेत याचा उल्लेख आला आहे. लहान मुलांची प्रकृती सुधारण्याचे, याचे आयुष्य वाढण्याच्या पूर्वी मुलांच्या दंडावर शंख मंत्र संस्कार करून बांधत असत. शंख भस्म आयुर्वेदात मोलाचे औषध ठरले आहे. शंख शब्दाची उत्पत्ती शखनती अशी शंख शब्दाची फोड कोशकार करतात. जो कल्याण निर्माण करतो, दारिद्र्य घालवतो तो शंख. मंदिरामधून देवतांना जागे करण्याचा उपचार म्हणून मंद शंखनाद पूर्वी करीत. शंखामध्ये पाणी किंवा दूध घेऊन ते देवावर शिंपडावे, स्नान घालतात. देवतांचे तीर्थ घेऊन गंगा अंगावर घेतली या पवित्र भावनेने मस्तकावर उडवतात. देवीला शंकिनी म्हणतात. देवीला शंख आवडतो म्हणून तिनेही आपल्या अन्य आयुधांबरोबर शंखही धारण केला आहे. देवीने अनेक युद्धामध्ये दैत्यासुराचा वध करताना शंख फुंकून युद्धाची सुरुवात केली म्हणून तिला शंकिनी म्हणतात. शंखाचे पौराणिक व ऐतिहासिक महत्त्व. महाभारतात युद्धाच्या वेळी भगवान श्रीकृष्णाजवळ पांचजन्य शंख होता. असे अर्जुनाजवळ देवदत्त आणि भीमाजवळ पोडक नावाचा मोठा शंख होता.
युधिष्ठिर, अनंत विजय, नकुल, सुघोष आणि सहदेवांकडे माणिक पुष्पक शंख होता. यापैकी एक शंखाचा आवाज करून युद्धाची सुरुवात केली जायची. भारताच्या पुरातन इतिहासा कालात शंख हे राष्ट्रीय नादवाद्य होते, मांगल्याचे प्रतीक होते. आपल्याकडील रत्नशास्त्रात फिक्कट गुलाबी रंग, गोलसर, स्वच्छ, चकचकीत सुंदर शंख हा रत्न मानतात. उजवा शंख व डाव्या शंख असे शंखात प्रकार आहेत. ते उजवीकडे व डावीकडे वळलेले असतात. उजवा शंख दुर्मिळ व पुण्यप्रद समजतात. शंख असतो तेथे विष्णू आणि देवीचे वास्तव्य, लक्ष्मी देवीचे वास्तव्य असते अशी हिंदूंची धारणा आहे. म्हणून विष्णू पूजे शंख पूजेला महत्त्व आहे. तुम्ही जर या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.